नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय टीव्ही अभिनेत्री अविका गोरने तीन महिन्यांपूर्वी तिचा बॉयफ्रेंड मिलिंद चांदवानीशी लग्न केलं. आता दोघांकडेही एक आनंदाची बातमी आहे. अविकाने स्वतः याबद्दल सांगितल्याने आता सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. दोघंही यूट्यूबवर ब्लॉग बनवतात. आता नव्या ब्लॉगमध्ये अविकाने दोन हजार सव्वीस मध्ये तिच्या आयुष्यात एक मोठा बदल होणार आहे असं सांगितलं. अविकाने असं म्हटल्यावर ती गरोदर असल्याच्या चर्चा सुरू आहे, पण बालिका वधू फेम अभिनेत्रीने अद्याप याची पुष्टी केलेली नाही. अविका गोरचा पती मिलिंद चांदवानी म्हणाला, हा असा बदल आहे ज्याची आम्ही कधीही कल्पना केली नव्हती आणि त्याबद्दल कोणताही प्लॅन केला नव्हता. खरं तर आम्ही त्याबद्दल स्वप्नातही विचार केला नव्हता. हा एक मोठा आणि अद्भुत बदल आहे, पण खूपच उत्साहित आहे. आयुष्यात थोडं घाबरणं महत्त्वाचं आहे, असं मिलिंदनं म्हटलंय. दोन हजार सव्वीस मध्ये आयुष्यात होणारा हा बदल काय आहे याबद्दल दोघांपैकी कोणीही काहीच माहिती दिलेली नाही, पण चाहते अविकाच्या गरोदरपणाबद्दल अंदाज बांधू लागले आहे. अविकाने लवकरच या बदलाबद्दल तिच्या चाहत्यांना सांगणार असल्याचं आश्वासन देखील दिलं आहे. सध्या अभिनेत्रीवर अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.